अमरावती विद्यापीठाचा 40वा दीक्षांत समारंभ शनिवारी विद्यापीठ परिसरात आयोजित करण्यात आला आहे. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे राज्यपाल रमेश बैस हे असणार आहेत, तर विद्यापीठ अनुदान आयोगाचे उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक कुमार श्रीवास्तव आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत.
या समारंभाचे अध्यक्षस्थान maharashtra राज्याचे राज्यपाल आणि कुलपती रमेश बैस हे भूषवतील. याप्रसंगी विद्यापीठ अनुदान आयोग नवी दिल्लीचे उपाध्यक्ष दीपक कुमार श्रीवास्तव, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते स्वागतपर भाषण आणि प्रास्ताविक करतील. दीक्षांत समारंभाला विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर प्रसाद वाडेगावकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. याशिवाय या कार्यक्रमाला विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे सर्व सन्माननीय सभासद तसेच सर्व विद्याशाखांचे सन्माननीय अधिष्ठाता उपस्थित राहणार आहे. उन्हाळी 2023मध्ये 489 परीक्षांचं संचलन करण्यात आलं. त्याला 3,38,515 परीक्षार्थी होते. त्यापैकी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची संख्या 1,75,922 तर माजी विद्यार्थ्यांची संख्या 1,62,593 इतकी होती. हिवाळी 2023मध्ये 665 परीक्षा घेण्यात आल्या. त्यामध्ये 2,95,387 परीक्षार्थी होते. उन्हाळी 2024मध्ये 760 परीक्षांचं संचलन करण्यात येणार असून त्याला अंदाजे 3,45,000 परीक्षार्थी राहतील. त्यामध्ये महाविद्यालयीन 1,80,000 तर माजी 1,65,000 परीक्षार्थी राहतील. या दीक्षांत समारंभात 41,113 पदविकांक्षींना आणि 244 विद्यार्थ्यांना पदविका प्रदान करण्यात येणार आहे.
या दीक्षांत समारंभामध्ये 118 विद्यार्थ्यांना सुवर्णपदके, 24 विद्यार्थ्यांना रौप्य पदके आणि तसेच 22 विद्यार्थ्यांना आपण पारितोषिकं देणार आहोत. तसेच एकूण जवळपास PhD जे अवॉर्ड करणार आहोत, आचार्य पदवी 215 संशोधकांना आपण आचार्य पदवी प्रदान करणार आहोत. 40वा दीक्षांत समारंभ साजरा होत आहे, पूर्ण होत आहे, याच्याबद्दल मला कुलगुरू म्हणून अत्यंत आनंद वाटतो आणि मी सर्व जे पदवीकांक्षी विद्यार्थी आहेत त्यांचे सर्व जे सुवर्णपदक प्राप्त, रौप्य पदक प्राप्त, पारितोषिक प्राप्त विद्यार्थी आहे, तसेच ज्यांना PhD award होणार आहे असा सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो त्यांना आणि त्यांच्या पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो.